बारामतीमध्ये सुद्धा पवार विरुद्ध पवार.
काहीच माहिती.
नाही, पण आपण पण कोल्हापूर मधनं येतात, किती फरक पडेल असं वाटतं तुम्हाला महायुतीसाठी?
हां, नाही, कसं आहे की महायुती ही कामामुळे जशी स्ट्रॉंग झाली तसं मोदीजींच्या कामामुळे तर भयंकर स्ट्रॉंग झाली. मी इतका ग्रासरूटला फिरतो आणि ग्रासरूटला आता इथून माझी गाडी गेली आणि मला एक 4-5 जण दिसले तर मी गाड्या थांबवतो, उतरतो आणि गप्पा मारतो. तर त्या गप्पांमध्ये लोकांचं म्हणणं असं आहे की बा तुमची काय भांडणे बिंडणे चालू राहू द्यात, आम्ही मोदी. तर माझं तुम्हालाही अपील आहे की तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर देतो, तुम्ही प्रामाणिक सर्वे करा आणि संध्याकाळी मला भेटा. सर्वसामान्य माणूस म्हणतो की भाई मोदीने त्याला बरं, त्याला कळणारा विकास जो आहे त्याच्यापुरता तो बोलतो. तो बोलतो की चंद्रावर तिरंगा कोणी फडकवला, 370 कोणी कलम कोणी रद्द केला. आता 370 नावाचा सिनेमा आलाय, तो तुम्ही बघितला नसेल तर आजच्याच बघा. 370 कलम रद्द झाल्यानंतर काश्मीर त्या सिनेमात दाखवलं आहे, ते बघून बाहेर येताना तो ह्या माणूस की हेच मोदीमुळे झालं. त्यामुळे कोल्हापूर काय आणि बारामती काय, पुणे काय, सर्वदूर रिझल्ट ठरलेलेच आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.